Audio Jungle. Audio Jungle.
रिक्षाने भारत भ्रमणसाठी निघालेले परदेशी पाहुणे सांगली पोलिसांच्या पाहुणचाराने गेले भारावून. भारत भ्रमणसाठी निघालेल्या परदेशी नागरिकांना महाराष्ट्रात पोहोचताच सांगलीच्या मिरजेचे पोलीस ठाणे गाठले. आश्चर्य म्हणजे रिक्षाने प्रवास करणाऱ्या तिघा ऑस्ट्रेलियन नागरिकांना मग सांगली पोलिसांचा पाहुणचार मिळाला, त्यामुळे ते भारावून गेले. केरळहून राजस्थानच्या जैसलमेरकडे प्रवास करताना महाराष्ट्राच्या हद्दीत आल्यावर मिरजेत वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांच्याकडे तिघा ऑस्ट्रेलियन नागरिकांनी वाहतूक नियमांची विचारपूस केली. यावर पोलिसांनी त्यांचा आदरातिथ्य राखण्यासाठी त्यांची रिक्षा थेट शहर पोलीस ठाण्यामध्ये नेली. यानंतर मिरजेच्या वाहतूक पोलीस विभागाकडून तिघा ऑस्ट्रेलियन प्रवाशांना कॉफी पाजून महाराष्ट्रातील वाहतूक नियमांची आणि कशा पद्धतीने सुरक्षा बाळगावी याची माहिती दिली. मिरज पोलिसांचा सर्व पाहुणचार अनुभवून परदेशी नागरिक भारावून गेले. पोलीस ठाण्यात जाताना सुरुवातीला काहीसे दडपण आले, मात्र पोलिसांचे आदरातिथ्य पाहून समाधान वाटल्याची भावना झाल्याचे सर्व परदेशी पाहुण्यांनी व्यक्त केली. यमा ऑस्ट्रेलियन नागरिक सुनील गिड्डे, पोलीस निरीक्षक, वाहतूक पोलीस मिरज यांच्याकडून हा पाहुणचार करण्यात आला.
Okay, so we got pulled over by a traffic officer. We were feeling very nervous, but then we got taken into the station and we were given some coffee and actually felt quite at ease in the end. And everyone's been really nice to us.
The hospitality has been very nice. So thank you very much.
Very good hospitality. Thank you.
Thank you, ma'am.
Good?
Thank you very much.